हिवरखेड येथील महायुती व गावकऱ्यांच्या वतीने अकोला लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार अनुप धोत्रे यांच्या जाहीर सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. स्थानिक माहेश्वरी भवनामध्ये 23 जून रोजी विकास महर्षी आमदार प्रकाश भारसाकळे यांच्या अध्यक्षतेखाली हा सत्कार सोहळा संपन्न झालाय. यावेळी भाजपा जिल्हा अध्यक्ष किशोर मांगटे, उमेश पवार, राजू रावणकर, संजय शर्मा यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर समस्त हिवरखेड ग्रामस्थ व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन खासदार अनुप धोत्रे यांचा सत्कार करण्यात आला. या सत्काराला उत्तर देताना खासदार धोत्रे यांनी अकोला लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक गावात विकास कामे केल्या जातील असे आश्वासन देऊन हिवरखेड ग्रामस्थांचे आभार मानले. या कार्यक्रमासाठी हिवरखेड येथील महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.